तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील पोलीस स्टेशन जानेफळ येथे दाखल गुन्हा क्रमांक दोनशे चार दोन हजार चोवीस अंतर्गत भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, एकशे वीस ब, तीनशे चौसष्ट, तीनशे पासष्ट, चौतीस अन्वये सन दोन हजार चोवीसपासून फरार असलेला आरोपी महादेव दत्तात्रय माडवे, राहणार बारामती कसबा, जिल्हा पुणे याचा शोध घेण्यात आला होता. बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे तसेच अपर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील फरार आरोपीस अटक करण्यात यश मिळवले आहे. गोपनीय माहितीच्या आधारे चोवीस डिसेंबर रोजी आरोपीस बारामती कसबा येथून ताब्यात घेण्यात आले. आरोपीस अटक केल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करून पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलीस स्टेशन जानेफळ यांच्या ताब्यात देण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या या यशस्वी कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त करण्यात येत असून गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक कायम असल्याचे पुन्हा एकदा यावरून अधोरेखित झाले आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र सिरस्कार, बुलढाणा.